जय भीम.
Aishwarya Anil बोलते.
हे बी बाबासाहेबान दिल र बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबा.
हे दरवर्षी नवीन असतं इथं. Don't forget, DJ Shiv in the mix. New song by Aishwarya Anil.
भीमगीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं.
भीमामुळे मोबाईलवर आता जय भीम जय भीम बोलतो. भीमामुळे मोबाईलवर आता जय भीम जय भीम बोलतो.
मिशीला मारा प्यारा मुलगीचा
You get to hear me now.
Hello everyone, me Aishwarya Anil, म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे भीम जयंती. तर आज माझ्याकडून तुम्हाला सर्वांना, तमाम भीम अनुयायांना, या देशातील अशा सर्व बांधवांना जे बाबासाहेबांना मानतात, त्यांना फॉलो करतात, त्या सगळ्यांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सो फायनली अजून मी रेडी नाही झाली आहे. मी काल होते माझ्या एरियामध्ये, तिकडे मस्तपैकी साऊंड सिस्टीम आणि खूप तामझाम जल्लोष आणि खूप काही होतं. खूप मजा आली. मला घरी रिटर्न यायची इच्छा नव्हती होत, बट मला लुसी आणि नायरोबीसाठी घरी यावंच लागतं. सो मी आता रेडी नाही झाले. ओके, माझे जयंतीचे कपडे जे आहेत ते दुसरे आहेत, जे मी शॉपिंग केले. आता मी नॉर्मल व्हाईट वेअर केले, because आता गेल्यावरती पूजा वगैरे करावं लागेल त्या घरी. आणि आपल्या एरियामध्ये पण भरपूर ठिकाणी आपले बाबांचे स्टॅच्यू वगैरे किंवा पूजा हे सगळं मांडलेलं आहे. तर तिकडे आधी जाऊन मला वंदन करावं लागेल. त्यासाठी असं नॉर्मल रेडी होऊन जाते मी. आणि जयंतीसाठी तर थोड्या वेळाने रेडी होणार आहे, कारण आमची रॅली असते दरवर्षीप्रमाणे. मी तुम्हाला सांगितलं की माझ्या जुन्या एरियातच जाते जयंतीला, भीमनगरमध्ये, जिकडे आपली हिमालीताईची रॅली निघते, म्हणजे आमचे मामा नवनाथ कांबळे यांची मुलगी हिमालीताई. तर आमची ही रॅली खूप वर्षापासून आहे, मामांच्या काळापासून हे चालू आहे सगळं. ते आम्ही फॉलो करतो. 14 एप्रिलला आमच्या इकडून सकाळी 11 वाजता, 11 साडे 11च्या दरम्यान भीमनगरमधून रॅली निघते. भीमनगरपासून बीटीगड रोड, घोरपडी, पुणे कॅम्प आणि then तसंच आम्ही आमच्या साऊंड सिस्टीमसोबत नाचत चालत सगळं एन्जॉय करत, बुक्स वगैरे तिकडे प्रोव्हाइड पण करतात सगळ्यांना. तर अशा प्रकारे बरेच काही काही उपक्रम आमच्या भीमनगरमध्ये राबवले जातात. आणि बाबासाहेबांची जयंती म्हणलं की सगळ्यांनाच खूप उत्सुकता असते, कारण बाबासाहेबांमुळे आज जे काही आपल्याकडे जे काही आहे ते बाबासाहेबांमुळे. माझं तर असंच म्हणणं आहे की मी स्वतः सुद्धा जी काही आहे ना, ज्या पदावर आहे, जिथे लोकांपर्यंत पोहोचते, ते फक्त आपल्या बाबासाहेबांची पुण्य आहे. सो अगेन बाबासाहेबांना खूप सारं thank you.
आणि तुम्ही आता माझ्यासोबत व्लॉगमध्ये असंच राहा, because मला आता ट्रॅव्हल करायचं थोडंसं, एक अर्धा पाऊण तासाचं. मग भाऊचे कपडे अजून माझ्याकडेच आहेत. सो आता मी निघते इथून. आपण भेटूयात आमच्या रॅलीमध्ये. सो तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये राहा. आमच्या रॅलीची भीम जयंती ही कशी होते तुम्ही नक्की बघा. आउटफिट चांगला वाटतं एकदम. हे बघ. जय भीम. आणि फायनली मी आउटफिट चेंज केलंय, आम्ही रेडी झालोय. आमचा साऊंड आलाय, सगळ्यात भारी साऊंड लावलाय हिमाली ताईनी. काकू किती मस्त रेडी झाली. कुठे चालली? हा.
ते आलेल्या भीम भक्तांचे सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे, कृपया करून ट्रॅक्टर थांबवायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्योतिराव महात्मा फुलेंचा.
संघं शरणं गच्छामि.
याला तर बोलतात पावर. ते हिमालय जायची पावर.
New song by Aishwarya Anil.
भीमगीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं. गीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं. भीमगीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं. भीमामुळे मोबाईलवर आता जय भीम जय भीम बोलतो. भीमामुळे मोबाईलवर आता जय भीम जय भीम बोलतो.
ते मोठं कोण पण होत पण आपलं होतंय तर नाव होत. VIP लोक हात वरती.
ए भाऊ, भाऊ, आकाश भाऊ, VIP प्रवास आहे. घोरपडी पासून कॅम्प पर्यंत. आता आर्मी एरिया मध्ये डीजे वाजू देत नाही ना आम्हाला, परमिशन नाहीये. आणि डुकू डुकू आम्ही चाललोय, ट्रॅक्टर आहे आमच्या पुढं, मागे साऊंडची ट्रॉली आहे. इथं भाऊचं खाणं चाललंय, याचं खाऊन झाले. चालू द्या हळूहळू. शिवदादा गाडी आणायला गेला ना वाटतं. आम्ही जाऊ आता 10-15 मिनिटात कॅम्पात. आकाश भाऊ, क्या बोलली का? कुठे निघालास? कुठे निघालास? जयंती स्पेशल हो का? हा बोला.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम. बस एवढं.
बस. भाऊ फक्त जय भीम म्हणलाय, भाऊला जय भीम म्हणा.
भारी नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार?
ए, चले सगळे हात वर. ओके, नगर. या. चला, सगळ्यांचे धन्यवाद. सगळे VIP लोक हात वरती. या बरोबर. भक्कम नगर सेविका हिमलिता नवनाथ मामा कांबळे. लेफ्ट, राईट, चले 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 चले, तो चालू. हे दरवर्षी नवीन असतं इथं. बघे DJ Shiv in the mix.
भीमगीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं. भीमगीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं.
खूप सुंदर अशी आमची रॅली इथपर्यंत आली, स्टेशन पर्यंत. एक दोन वेळा भांडणं झाली आपल्याच पोरांची. हा आमचा नाण्या आत्याचा पोरगा आहे आमच्या. नानीबाई, नानीबाई, आकाश भाऊ. आम्ही सकाळपासून नाचून नाचून पोरं आमची सुकून गेली. आणि हे काही माही काकू कशी बसली खाली. ए उठ. <laughs> आणि फायनली आम्ही स्टेशनला पोहोचलो. आता आम्ही जातोय स्टेशनच्या बाबांच्या पुतळ्याला हार घालायला आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घरी जाणार आहे. माझा मोबाईल डेड होणार आहे आणि माझी लुसी नायरोबी सकाळपासून घरी आहे. सो माझा ब्लॉग थोड्या वेळात एंड होईल. Thanks for watching, bye.